jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव शहरात मागील आठवड्यात झालेल्या गोळीबार प्रकरणात आमदार आशुतोष काळे यांच्यावर आरोप करून एका आरोपीचा आमदार आशुतोष काळे यांच्या समवेतचा फोटो दाखवत त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. मात्र काळे परिवाराने आजपर्यंत कधीही गुन्हेगारी प्रवृत्तीला थारा दिला नाही आणि पुढे देखील देणार नाही हे मतदारसंघासह कोपरगाव शहरातील नागरिक जाणून आहेत. मात्र मतदारसंघासह कोपरगाव शहरात झालेला विकास ज्यांना पाहवत नाही त्यांनी खोटे आरोप करून आमदार आशुतोष काळे यांना बदनाम करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला आहे. या घटनेतील इतर आरोपींपैकी एका आरोपीचे विवेक कोल्हे यांच्याशी किती निकटचे संबंध आहे आणि गोळीबारातील जखमी आरोपीचे भाजपाच्या प्रचार रॅलीतील फोटो समोर आणत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा युवा अध्यक्ष कृष्णा आढाव व शहर अध्यक्ष सुनील गंगुले यांनी पत्रकार परिषदेत फोटो दाखवत आरोपींचे कोल्हे कनेक्शन आहे. नगर जिल्ह्यातील शेती, व्यापार, उद्योग आणि पिण्याच्या पाण्याच्या योजनांना वरदान ठरलेल्या नगरसह नाशिक आणि पुणे जिल्ह्यातील सर्व धरणे तुडुंब झाल्याने आगामी रब्बीचा हंगाम जोरात होणार असल्याचे संकेत मिळत असल्याने नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये उत्साह संचारला आहे. राज्य शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाने राबवलेल्या माझी वसुंधरा अभियानांतर्गत संगमनेर तालुक्यातील दहा ग्रामपंचायतींना चार कोटी रुपयांचे बक्षीस पटकावून राज्यात विक्रम प्रस्थापित केला आहे. दरम्यान संगमनेर नगर परिषदेलाही उत्तेजनार्थ बक्षीस जाहीर झाले आहे. एकाच तालुक्याला मिळालेली ही सर्वाधिक बक्षिसांची संख्या पाहता प्रशासकीय कारभारावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. लोकन्यायालयात प्रकरण मिटवल्याने कोणाचाही पराभव किंवा विजय नसतो. कौटुंबिक वाद, मालमत्तेची प्रकरणे आपापसात वाद न करता सामंजस्याने मिटवणे गरजेचे आहे. कौटुंबिक वाद आणि मालमत्तेची प्रकरणे लोकन्यायालयात सामंजस्याने मिटवल्यास वेळ आणि पैसा वाचतो, असे प्रतिपादन प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अजू शेंडे यांनी शनिवारी केले. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण ahmednagar आणि सेंट्रल बार असोसिएशन संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या लोकन्यायालयाचे उद्घाटन जिल्हा सत्र न्यायाधीश अंजू शेंडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळेस ते बोलत होते.
कापूस आणि सोयाबीन पिकाच्या अर्थसहाय्याच्या लाभासाठी आता ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी न केलेल्या शेतकऱ्यांनाही मदत मिळणार आहे. आता सातबारा उतार्यावर कापूस सोयाबीन नोंद असेल तरीही अनुदान देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. नगर जिल्ह्यात पाच लाखाहून अधिक शेतकरी सरकारच्या या मदतीसाठी पात्र आहे. यासह सत्तर ते पंच्याहत्तर हजार सामूहिक खाते असणारे शेतकरी आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कर्मवीर भाऊराव पाटील व दादा पाटील यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ दुष्काळी कर्जतच्या भूमीमध्ये रोवली. आज कर्जत शिक्षणाचे हब झाले आहे. शिक्षणासाठी देशात अग्रेसर अशी कर्जतची ओळख होईल असा विश्वास रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी व्यक्त केला. महात्मा गांधी विद्यालयाच्या अमृत महोत्सव प्रारंभ, दादा पाटील महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवाची सांगता तसेच विद्यार्थिनी वसतिगृहाच्या विस्तारित इमारतीचे उद्घाटन काल पवार यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. शेवगाव बाजार समितीने काटकसरीचा कारभार करून जिल्हा व राज्यभरात आदर्श लौकिक निर्माण केला आहे. समितीमधील इतर ठिकाणांच्या सुविधांची माहिती घेऊन त्यांचा अवलंब शेवगाव बाजार समितीमध्ये करावा असे प्रतिपादन आमदार चंद्रशेखर घुले यांनी केले. शेवगाव बाजार समितीच्या शनिवारी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. कांदा उत्पादकांना जास्तीत जास्त भाव देऊन ते शेतकरी शेवगाव बाजार समितीला कशा पद्धतीने प्राधान्य देतील अशा प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. श्री क्षेत्र मोठा देवी येथील ज्या दुकानदारांनी अतिक्रमणे केली आहे अशांनी स्वतःहून दोन दिवसात अतिक्रमणे काढून घ्यावीत, अन्यथा प्रशासनाकडून अतिक्रमण काढण्यात येईल. त्याचप्रमाणे खाजगी पार्किंग मालकांनी दुचाकी वीस तर चार चाकी पन्नास रुपये या दराप्रमाणे पैसे आकारावेत असं सूचना प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी दिली आहे. प्रांताधिकारी मते यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी मोठा देवी गडावर नवरात्र नियोजन महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पार्किंग व्यवस्था, विक्रेते, ग्रामस्थांच्या बैठकीत त्यांनी सूचना दिल्या. क्रिकेटच नाही तर खेळ कुठलाही असो, खेळामुळे शारीरिक आरोग्याबरोबरच मनाचेही आरोग्य राखले जाते. आज प्रत्येकाला धावपळीच्या जीवनात मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त राहण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन आमदार लहू कानडे यांनी केले. श्रीरामपूर शहरातील सूतगिरणी येथील डावकर मैदानावर S S cricket club Shrirampur व बेलापूर यांच्या वतीने आयोजित केलेल्या आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन आमदार कानडे यांच्या हस्ते झाले. त्याप्रसंगी ते बोलत होते.
भारत निवडणूक आयोगाने महाराष्ट्र दौरा करून विधानसभा निवडणुकीचा आढावा घेतला. या पार्श्वभूमीवर जिल्हा निवडणूक शाखा जिल्ह्यातील बारा मतदारसंघातील प्रशासकीय तयारी करण्यात व्यस्त आहे. यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण कार्यक्रम सुरू आहे. तेवीस व चोवीस सप्टेंबरला जिल्हा स्तरावर पंडित जवाहरलाल नेहरू सभागृहात पाच थीमसाठी एकशे वीस कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण पार पडले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.